नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं सीताच्या स्वयंपाकमध्ये. तर मैत्रिणींनो, तुम्हाला झटपट इडली कशी बनवायची ती दाखवणार आहे. जास्त वेळ नाही खाणार आहे इडलीला. तर मी इथं बघा तांदूळ घेतलेले आहेत तीन वाट्या आणि एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. हे ही वाटीचं प्रमाण आहे. मी आता सगळ्यांनाच माहीत आहे भिजवायचं ते कसं ते, म्हणून ते दाखवलं नाही तुम्हाला. आता हे बघा, मी भिजत ठेवलं होतं, ह्याला दोन घंटे भिजत ठेवलेलं. दोन घंट्यात मी तुम्हाला दाखवणार आहे इडली. दोनच घंटे भिजवलेत मैत्रिणींनो, लक्षात ठेवा, व्हिडिओ स्किप करू नका. अगदी सोप्या पद्धतीत दाखवते तुम्हाला पटकन इडली होणार कशी ती. आणि एकदम पांढरी शुभ्र अगदी मोत अशी तो पाहताच तोंडात जाणार जाळीदार व हलकी फुलकी इडली होणार आहे. तर नक्कीच पहा. मी आता वाटून घेते. दोनच घंटे भिजत घातले, धुवून स्वच्छ तांदूळ घेतले होते, डाळ धुवून घेतले, एकत्रच दोन्ही भिजत घातलेलं, दोन घंटे ठेवले होते बाजूला. पहा आता बाजूला ठेवलेले आहेत. तर आता हे दोन घंट्यांनी लगेच काढते आणि दळून घेते. एकदम बारीक दळायचं, खूप बारीक माहीम एकदम दळून घ्यायचं, जास्त जाड बिलकुल दळायचं नाही, खूप बारीक दळायचं. लक्षात ठेवा, ह्या काही टिप्स आहेत त्या, त्या टिप्स तुम्ही फॉलो करा. तुमची इडली मस्त बारीक जाळीवाली होणार, एकदम बारीक जाळी आणि मस्त हलकी फुलकी पांढरी शुभ्र इडली बनणार आहे. तर तुम्ही नक्कीच पहा. हे पहा आता अशा पद्धतीने मी सगळं वाटून घेते आहे, ते वाटून घेते. आणि ह्याला काय करणार आहे आता मैत्रिणींनो, हे आता परत राहिलेलं आहे ना, हे पण वाटून घेते. ह्याला काय करणार आहे, झाकून ठेवणार आहे आणखीन दोन घंटे. दोन घंटे पहिले भिजत घातले होते, आणखी दोन घंटे भिजत घालणार, झाकून ठेवणार. आणि झाकण आस ठेवणार आहे खाली, एकदम गरम ह्याच्यात किचन खाली ठेवणार आहे. हवा बिलकुल लागली नाही पाहिजे त्याला, झाकण फिट्ट करायचं आणि हा हवा बिलकुल लागली नाही, मीठ टाकून टाकायचं मात्र. ह्याला आता मी जा मस्त मीठ करते आणि ह्याला व्यवस्थिशीर हवा लागली नाही पाहिजे, पॅक अगदी झाकून ठेवणार आहे आणखीन दोन घंटे. म्हणजे पहिले दोन घंटे आणि हे दोन घंटे, चार घंट्यात इडली तयार होणार आहे आपली. पहा आता पहा मी कसं फुलणार ते पीठ. आता थंडी आहे तरी पण फुलणार आहे, लक्षात द्या मग मैत्रिणींनो. मी आता झाकून ठेवणार आहे दोनच घंटे. तुम्ही पहा करून दोन घंट्यात होणार आहे. तर हे दोन घंटे झालेले आहे माझे, मी झाकून ठेवलं ते व्यवस्थिशीर. हे बघा एवढं पीठ फुललेलं आहे, एवढं पीठ पुरेसे आहे आपल्याला फुलण्याचं. तर हे बघा असं फुललेलं आहे तरी पण पहा, जे आता रात्रभर ठेवलं असतं तर चांगलं उतू गेलं असतं ते पीठ, का की जास्त पीठ होतं त्याच्यात ना, म्हणून हे एवढं फुललेलं आहे तरी ठीक आहे, चालतंय हे दोन घंट्यात. तर असं दोन घंट्यात लगेच, म्हणजे आपल्याला सकाळी जरी सा इडली करायची असली, संध्याकाळी इडली करायची असली चार वाजता, तरी आपण दोन घंटे भिजवले, दोन घंट्यात वाटले, परत इडली तयार होणार आपली. अशी सोपी सोपी इडली, झटपट इडली दाखवणार आहे, नक्कीच पहा तुम्ही. पूर्वतयारी काहीच नाही, एका दिवसातच पूर्ण इडलीचं काम होणार आहे.
तर पहा आता हे घेतलेले आहे, बाजूला करते आता ते जरासं, आणि हे भांडं घेते इडली पात्र. तर पात्र इडली घेतलेलं आहे ते माझ्याकडे अल्युमिनियमचं आहे, ते अल्युमिनियमचं घेतलेलं आहे. तुमच्याकडे जे असेल ते घ्या, काही प्रॉब्लेम नाही तसं, पण अल्युमिनियमच्या ह्याच्यात आणखीन छान फुलते इडली मैत्रिणी, लक्षात ठेवा. स्टीलपासून अल्युमिनियमच्या ह्याच्यात जास्त फुलते, म्हणून मी सध्या अल्युमिनियमचंच वापरते. जुनं झाले भरपूर तरी पण त्याला वापरते. तर पहा आता मी तेल लावते ह्याला, भांड्यांना सर्व तेल लावून घेते. कुकरच्या त्या ज्या आहे कुकरचा इडली तो, तर इडलीचे पात्र सर्व, तर त्याला पूर्ण मी तेल लावून घेणार आहे पूर्ण भांड्यांना. आणि नंतर तुम्हाला दाखवते काय करायचं ते, कसं करायचं ते. तर हे फार पहा तुम्ही, तर मी भांड्यात ओतणार आहे इडलीचं, ओतून घेते. पहा कशा पद्धतीने ओतायचे ते पण पहा. हे पीठ मग काय करायचं आता पुढे पहा. तर एवढं तर पीठ झालेलं आहे आपलं फुलून, तर त्याच्यात मी टाकणार आहे एक पाकीट विनोचं. तर मैत्रिणींना विनो घालायलाच लागणार आहे का की फुलणार नाही. मी याच्यात दुसरं काहीच घातलं नाही, का की त्याच्यात मी काही लोकं घालतात पोहे वगैरे, हे काही वापरलेलं नाही, फक्त इनो घालणार आहे आणि मीठ घालणार आहे. पहा इडली मात्र पहा तुम्ही, एक दिवसात इडली तयार होणार आहे तुमची, जास्त काही लागणार नाही. पहा आता ते मस्त हलवून घ्यायचं आणि आपल्याला भांड्यात भरून घ्यायचं. छान पांढरं शुभ्र झालेलं आहे बघा पीठ, पीठ भरपूर पांढरं झालं. तांदूळ दोन तीन वेळा धुतलं ना तर मग इडली आपली पांढरी शुभ्र होती मैत्रिणी, लक्षात ठेवा. आता व्हिडिओ याच्यावर आहे, व्हिडिओवर उजेड असल्यावर काही काही वेळेस कसं होतं, उजेड कमी असला तरी थोडी विडी इडली काळी दिसती आणि उजेड जास्त असला तरी इडली पांढरी दिसती, असं पण आहे. कॅमेऱ्यावर आहे मेन गोष्ट. पण ही इडली भरपूर पांढरी झालेली आहे, तुम्हाला नक्कीच पुढे कळ गेल्यावर कळेल किती पांढरी झालेली आहे ती, आणि खूप छान जाळी पडलेली आहे. हे बघा अजून थोडं थोडं मला वाटतं टाकावं की मस्त वरती फुलून आले पाहिजे इडली. पाहूया किती फुलती. आता मी ही भांडी दुसरी सगळी भरलेली आहे, हे लाचचं राहिले, वरती गॅस पण चालू केलेला आहे आणि इडली पात्र बी ठेवलेलं आहे. तर पहा आता मी वरती ठेवते, झाकण लावून लगेच ठेवून देते. हे बघा झाकण लावते आणि ह्याला सगळे ठेवलेले आहेत आणि सगळे ठेवून देते मी. पहा आठ मिनटं, जास्तीत जास्त आठ मिनटं लागणार. फास्ट गॅस केलेला आहे, आठ मिनटात आपली इडली होणार आहे. तोपर्यंत आपण चटणीची तयारी करूया. आता इथे मी ओला नारळ घेतलेला आहे, पण तुकडे करून घेतलेले आहेत, असं खवलं नाही, त्याचं पाठीमागचं काढलं नाही. तर पहा आता मी काय करते त्याचं, हे सर्व मिक्सर जारमध्ये आधी टाकते. ह्याला थोडंसं फिरवून घेणार आहे आधी, नंतर मग दुसरी सामग्री काय लागते ती टाकणार आहे. कारण की तुकडे केलेले आहेत ना, आपल्याला झटपट करायचे, सगळंच काही झटपट म्हटल्यावर थोडी मशीनचा पण वापर करायला पाहिजे ना आपल्याला ना. तर मी आता फिरवून घेतलेलं आहे जरासं. आता बघू, हे बघा एवढं फिरलेलं आहे. आता मी ह्याच्यात दुसरं सामग्री, आता मिरच्या काय काय लागेल ते टाकणार आहे त्याच्यामध्ये, आणि मस्ती चटकदार चटणी बनवणार आहे. ते ते पण पहा, एकदम मस्त चटकदार चटणी. त्यातलं बी काढायचं मैत्रिणींनो, बी गेलं तर तुमची चटणी कडू होणार, म्हणून बी मेन काढायचं, लक्ष करून काढायचं बी. आणि त्या ह्यानी दाबलं ना असं बी साच्यानी तरी तुमची चटणी कडू होईल, म्हणून बी काढून टाकायचं आणि हातानेच करा, पिळायचं हाताने, छान निघतं पाणी सगळं निघतं. हे बघा असा हात धरायचा आणि भरपूर रस आहे त्या लिंबाला. तर तुम्हाला वाटलं लिंबू नसलं तर तुम्ही चिंच बी घालू शकता, किंवा कैरी असली तर कैरी पण वापरू शकता आंबटपणा येण्यासाठी. तर माझ्याकडे आहे लिंबू म्हणून मी वापरते लिंबू. लिंबाने तर भरपूर काही इम्युनिटी वाढते आपल्याला. लिंबू खाल्ल्याने खरंच खूप चांगलं असतं, सगळ्याच रोगांवर प्रतिकार करणारं हे लिंबू आहे, म्हणून अवश्य लिंबू खात जा. लसूणाचे चार पाच पाकळ्या टाकलेल्या आहेत, चार मिरच्या टाकल्या मी, आणि थोडीशी कोथिंबीरची देठं. हे बघा पाणी टाकायचं थोडंसं आणि छान अशी हिला आणखीन बारीक वाटून घ्यायची. तर पाणी टाकले, लिंबू टाकले त्यामुळे पटकनी बारीक होईल ती. याच्यात टाकायची आपल्याला साखर, एक चमचाभर साखर टाकली मी, आणि लिंबू हे टाकायचं, मीठ टाकायचं. हे पहा आता हे सगळी आंबट गोड तिखट चटणी होणार आहे आपली, मस्त चटणी, अगदी चटपटीत चटणी बनणार आहे. तुम्ही आता पहा. तर ही आता चटणी वाटून झालेली आहे माझी. तर हे बघा आ, किती फुलले आणि किती पांढरं दिसते बघा, किती शुभ्र इडली दिसते एकदम मस्त, आणि फुलली किती पहा. आता हिला मी थंड करून घेते जरा आणि मग दाखवते तुम्हाला. हे पहा चटणी वाटून झाली तोपर्यंत कुकर थंड होते आपला. तर हे सगळं काढून घ्यायचे आपल्याला.
प्रत्येक गोष्ट कशी मोजून मापून असली ना तर फसत नाही मैत्रिणींनो, कुठलीही गोष्ट फसत नाही. प्रत्येक गोष्ट अगदी मस्त मोजून मापून ठेवायची. आता तिखटाला तुमच्याकडं आहे, तुमच्या म-, प्रमाणात आहे. कधी कोणाला तिखट लागतं, कोणाला नाही लागत. तर इथे मी तेल टाकलेलं आहे, चांगलं पळीभर तेल टाकलेलं आहे. जरा चांगला तडका द्यायचा आपल्या चटणीला. इथे मी मोहरी टाकलेली आहे आणि नंतर मी ना याच्यात ना उडदाची डाळ पण टाकायची आपल्याला. ते खूप खमंगपणा येतो या चटणीला. उडदाची डाळ पांढरी एकदम एक चमचाभर टाकायची आपल्याला उडदाची डाळ, पांढरी मात्र ना, काळी नाही टाकायची, पांढरी टाकायची. तर पहा आता इथे उडदाची डाळ घेतलेली आहे मी एक चमचाभर, थोडीशी अजून टाकते, मला भरपूर आवडते उडदाची डाळ. आणि जिरं टाकलेलं आहे. आता हे छान फुलून द्यायचं आपल्याला. तुमच्याकडे कढीपत्ता असला तर टाका, माझ्याकडे आता नाही सध्या, नाही तर कढीपत्ता पण छान सुगंध येतो त्या चटणीला. तर कोथिंबीर टाकणार आहे मी, पण ह्याला चांगलं भाजलं पाहिजे, नंतर कोथिंबीर टाकणार आहे. आता ही कोथिंबीर दिली टाकून, पहा बरं दोन मिरच्या होत्या त्या दिल्या सोडून. त्याचा सुगंध पण येतो आणि छान दिसतात आपल्या चटणीमध्ये, म्हणून टाकतात. सुगंध तर येतोच चटणीला त्या, पण दिसती पण छान, म्हणून थोडीशी दोन एक दोन मिरच्या टाकायच्याच. तुमच्याकडे गोल असल्या तर गोल टाकल्या तरी चालल्या असत्या, लांबड्या असल्या तर लांबड्या. हा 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 पहा चटका, काय चटका बसला त्या चटणीला, मस्त तडका दिलेला आहे ना. हा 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 अगदी असं खावं वाटते चमच्यानी ही चटणी. अशी जबरदस्त चटणी झाली, आंबट गोड तिखट अशी चटणी, तोंडाला पाणी सुटणारी ही चटणी. नक्कीच एक ह्या ब अशा पद्धतीने तुम्ही बनवा चटणी आणि इडली बरोबर खा, तोडच नाही त्याला. पहा आता बाजूला ठेवते. आता आपला कुकर पण थंड झाला असेल, तो पण पाहूया. इडलीच्या इडल्या थंड झाल्या असतील त्या बी पाहूया आपण. तर ह्या इडल्या सहजरीती निघणार आहेत, ह्याला कसलीच मेहनत लागणार नाही. सहजरीती अगदी हलक्या फुलक्या इडल्या तयार होणार आहे. पांढऱ्या शुभ्र इडल्या मस्त हलक्या फुलक्या, हे पहा अशा मस्त निघतात पहा.
प्रत्येक भांड्यामधली इडल्या मस्त निघतात. प्रत्येक भांड्यामध्ये इडली छान दिसती पण मस्त निघतात पण. पहा तुम्ही, आणि रंग फार सुंदर आलेला आहे इडलीला आणि हलकी फुलकी इडली झालेली आहे. पहा, जाळी एवढी बारीक पडलेली आहे, मस्त जाळी पडलेली आहे त्या चटणी इडलीला. तर चांगल्या चांगल्या मी इडल्या दाखवणार आहे तुम्हाला यातल्या काढून काढून ह्याच्यावर ठेवायला पुढे तुम्हाला सजावट करून थोडीशी कोथिंबीर कढीपत्ता टाकून तुम्हाला दाखवते आता. पहा, पण इडल्या बघा, तर उलटी बाजू केली आहे, सुलटी बाजूने आणखीन पांढऱ्या शुभ्र दिसतात बघा. तर मी बरोबर करून तुम्हाला दाखवते. त्या सगळ्या उलट्याच केलेल्या आहेत. तर ही झालेल्या आहेत आपल्या, त्याच्याबरोबर चटणी घ्यायची आणि ती चटणी त्याच्याबरोबर सोबतीला फार सुंदर दिसती आणि फार ती चटणी आणि ही इडली एकदम मस्त पांढरी शुभ्र इडली, हलकी फुलकी इडली तुम्हाला भेटणार आहे. पहा तुम्ही किती सुंदर इडली दिसती आणि सोबतीला चटणी पण आहे. रंग पहा चटणीचा किती सुंदर आहे. तर इडली बी पहा आणि चटणी बी पहा. नक्कीच दोन घंट्यात सगळं कामं आहे, दोन दोन घंट्यात. बाय.